मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, जो मी दोन दिवसांपूर्वी छावा या कादंबरीवर आधारित जो छावा चित्रपट आला होता, त्यानंतर समाजामध्ये एक अनेक प्रश्न उभे राहिले होते. उभे राहिले होते म्हणण्यापेक्षा ते उभे केले गेले होते. तर त्यानंतर एक ठराविक समाज अफेक्ट होत होता, त्याचे त्याला एक उघड्या पाडण्याचा प्रयत्न केला जात होता. त्याला उत्तर म्हणून मी पहिला व्हिडिओ बनवला होता. पण पहिला व्हिडिओ बनवण्यामागे एक छोटंसंच कारण होतं आणि त्याचा मी छोटासा त्या प्रमाणात व्हिडिओ बनवला होता. त्याचा दुसरा भाग आज आपल्याला ऐकायला मिळणार आहे. मी महत्त्वाचं म्हणून सांगतो, हा व्हिडिओ बनवून कोणीही मनात जातीय द्वेष, जातीय विष कालवून घेऊ नका. आपण भारत मातेची, एकाच भारत मातेची लेकरं आहोत हे ध्यानात ठेवा. फक्त तुम्हाला काही गोष्टी सत्य आहेत त्या माहिती पाहिजेत. मी नेहमी म्हणतो की तुम्हाला प्रश्न पडले पाहिजे. तुमच्या मनाला जेव्हा प्रश्न पडतात ना, तेव्हा तुम्ही समजायचं की तुम्ही हुशार झाला आहात. ज्याला प्रश्न पडत नाही ना, त्यानं समजून जायचं की त्याच्या बुद्धीला गंज चढलेला आहे. म्हणून मी तुम्हाला हे प्रश्न तुमच्या डोक्यात घालतोय, त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करा आणि खरं काय त्याचा मागोवा घ्या. मी आजचा व्हिडिओ विरोधात एका एका व्यक् एका समूहाच्या विरोधात बनवत आहे आणि एका समूहाच्या बाजूनं बनवत आहे, हे खरं आहे. तरी पण मी परत एकदा सांगतो, हा व्हिडिओ बनवण्यामागे कुठल्या एका जातीला मी टार्गेट करत नाही आणि ज्यांना बोलणार आहे मी त्यांना का बोलतोय, तर त्यांचा एक खूप असा गैरसमज झालेला आहे की अमुक एक समूह आहे जातीचा, तो देशद्रोही आहे आणि आपला समूह जो आहे तो खूप बरोबर आहे. त्यामुळे कसं असतं माहिती आहे का, आपण जर गप्प बसलो ना तर आपल्या सहनशक्तीचा एक चुकीचा अर्थ लावला लावला जातो आणि जो गप्प बसतो ना त्याला गिधाडं येऊनसुद्धा खा त्याच्यावर ताव मारतात. अलीकडच्या आपल्या समाजामध्ये, आपल्या धर्मामध्ये लागलेली ही कीड आहे, ती ठेचून काढायची असेल ना मित्रांनो, तर तुम्हाला जेव्हा कोणी अरे म्हणतो ना तेव्हा त्याला कारे म्हणण्याची ताकद ठेवा. याच्यासाठी फक्त मी व्हिडिओ बनवतो मित्रांनो, बाकी काहीसुद्धा नाही. मला कुठल्या जातीबद्दल द्वेष नाही आणि तुमच्या मनात तो द्वेष मला कालवायचा सुद्धा नाही. कारण मला माहिती आहे कुठल्या जातीतला असो, आपला शेजारी हा आपला खरा मित्र असतो आणि संकटकाळी धावणारा तो पहिला व्यक्ती असतो. त्यामुळे जाती जातीत भेद लावून या गोष्टी, हे प्रश्न सुटत नाहीत. पण मी तुम्हाला आता सांगितलं, हा व्हिडिओचं प्रयोजन ह्यासाठी आहे की तुमच्यासमोर ज्या चुकीच्या गोष्टी मांडल्या जात आहेत ना, आणि जे ते मांडतायत त्यांच्यासमोर मी काही प्रश्न उपस्थित करणार आहे, त्या प्रश्नांची त्यांनी उत्तरं द्यावीत. ती प्र उत्तरं जर माझ्या विरोधात आली तर मग ठीक आहे, you are continue, you can continue. मित्रांनो, छावा कादंबरीवर जो चित्रपट आला संभाजी महाराजांवर आधारित, त्यानंतर त्याच्यात जे मी एक मागची पो थोडीफार हिस्ट्री तुम्हाला सांगणार आहे. शिर्के बंधूंनी फितूर झाले असं त्याच्या पिक्चरामध्ये दाखवण्यात आलं आहे आणि त्यानंतर असा एक सवाल केला गेला, विशेष विशेष करून जे आता अलीकडेच बाहेर आलेले इतिहास संशोधक आहेत, त्यातले काही इतिहास संशोधक तर छावावर पिक्चर जेव्हा आला त्यावेळी नव्यानं उदयाला आले. कोणी दुसऱ्याचा दुसऱ्यांना त्यांच्या त्यांच्या मताशी साधर्म्य असलेल्या जे काही पुरावे निर्माण केले ते साळून ते स्वतः नव्यानं इतिहास संशोधक बनले वगैरे वगैरे. त्याच्यात काय मला जायचं नाही. आणि मागच्या व्हिडिओत मी काही प्रश्न उपस्थित केलेत, त्यामुळे तेच प्रश्न मी आता उपस्थित करणार नाही की बाबा जे ज्या गोष्टीचा दाखला देत आहेत की ब्राह्मण हे फितूर होते, मराठी लोक फितूर नव्हते, या गोष्टीचा जे दाखले देत आहेत त्याच्यावर मी बोललो आहे. ज्या व्यक्तीचा दाखला देऊन ते सांगतायत त्यांच्याच त्याच व्यक्तीनं संभाजी महाराजांची बदनामी केली होती वगैरे वगैरे. हे प्रश्न मी मागच्या व्हिडिओत उपस्थित केले, ते मी पण परत नव्याने या व्हिडिओत उपस्थित करणार नाही. मला एक नेहमी म्हणायचं आहे की फितूर जे झाले ते सर्व फितूर होते. संभाजी महाराजांच्या विरोधात अख्खा महाराष्ट्र फितूर होता असं मी म्हटलं तर तुम्ही नाही म्हणा. मी तुम्हाला तुमच्यासमोर प्रश्न उपस्थित करतो मित्रांनो. औरंगजेब हा दिल्लीत राज्य करीत होता. आता बघा, आपण स्वतः धुतले तांदळासारखे जे आहोत असे जे म्हणतात लोक, त्यांना त्यांच्यासमोर मी ही परिस्थिती उभी करतो. मी तुम्हाला उत्तर देतच नाही, तुमच्यासमोर प्रश्न उभे करतो, त्याची उत्तर तुम्ही शोधायचे आहेत. औरंगजेब हा दिल्लीवर राज्य करीत होता, महाराष्ट्रावर राज्य करीत नव्हता. मला सांगा, दिल्ली टू महाराष्ट्र हे अंतर आजसुद्धा आपल्या दृष्टीपथास नाही एवढं लांब आहे. त्या काळात तर घोड्यांच्या जीवावर एवढं अंतर काब काबीज केलं जात होतं. हे शेकडो मैलाचं अंतर महाराष्ट्र टू दिल्ली छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्ली गाजवली होती. त्यामुळे आपलं जे राज्यगीत आहे ना, राज्यगीत जे आहे गर्जा महाराष्ट्र माझा, त्याच्यात एक वाक्य आहे, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. ते शिवाजी महाराजांनी करून दाखवलं होतं. दिल्ली हादरवली होती. ओके, तर तो दिल्लीचा दिल्लीवर राज्य करणारा राजा औरंगजेब महाराष्ट्रात येतो. ओके, आणि जे आता नवीन इतिहासकार, विशेष करून नवीन इतिहासकार काही ब्राह्मणांच्या बाजूनं बोलणारे असतील, पण जे ब्राह्मणाच्या विरोधात बोलतात, म्हणजे जे ब्राह्मणांनी गद्दारी केली राज संभाजी राजांच्या स्वराज्याशी असं जे म्हणतात, त्यांना माझा प्रश्न असा आहे की ते जो दिल्लीचा राजा येतो औरंगजेब, तो महाराष्ट्रात ब्राह्मणांच्या मदतीनं संभाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना कैद करतो. आपल्या राज्यात येऊन बरं, महाराष्ट्रात येऊन कैद करतो. त्यांना हिथून जे जिथे त्यांची हत्या करण्यात आली त्या ठिकाणी नेतो. त्या ठिकाणी त्यांना विदूषकाचे कपडे घालतो. मी जास्त अवहेलना करणार नाही, ह्याच्यापेक्षा कैक पटीनं विटंबना त्यांनी औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांची केलेली आहे, ती सगळ्यांना माहिती आहे. ते मी काय सांगत नाही, कारण छत्रपती संभाजी राजे हे ज्या स्वराज्यात मी राहतो, ज्या स्वराज्यात मी वाढतो, त्या स्वराज्याचे राजे होते. त्यामुळे मी त्या गोष्टी सांगून तुमच्या मनात एकदमच खूप कालवा कालव करणार नाही, त्या तुम्हाला माहिती आहेत, कारण मी फक्त थोडक्यातच सांगणार आहे. तर त्यांना विदूषकाचे कपडे घालतो, मरायला टेकलेल्या उंटावरून त्यांची मिरवणूक काढतो. बघा बरं, मिरवणूक काढतो आणि त्यांचे एक एक अवयव आपल्या शरीरा वेगळे करतो आणि शेवटी त्यांना ठार मारतो. ठार मारून सुद्धा भागत नाही त्याचं, क्रौर्याची परिसीमा सांगतो. त्यांच्या शरीराचे कित्येक तुकडे करतो, ते नदीत फेकून देतो. नंतर एक मांग, म्हणजे पूर्वी मांग ही जात होती, आता ते ते प्रमाण खूप कमी झालं. तर त्या जातीचा माणूस, एक व्यक्ती पुढे येतो, ते तुकडे शिवतो आणि संभाजी महाराजांवर अंत्यसंस्कार करतो. बघा बरं, आज ह्या इति नवीन इतिहासकारांच्या नादी लागून ज्यांना ज्यांना छत्रपती संभाजी महाराज की जय वगैरे असं म्हणण्याची खुमखुमी येते, ज्यांचं रक्त सळसळतं आणि ब्राह्मणांविरोधी विशेष करून रक्त सळसळतं, त्यांना माझा प्रश्न आहे, आमचे पूर्वज तर आम्ही म्हणतोयच की देशद्रोही होते, राजद्रोही होते, मग तुमचे पूर्वज एवढे काय करीत होते? तेही हातात बांगड्या घालून कुठे बसले होते? संभाजी राजांचं राज्य एका एवढं तेवढं होतं का? त्यातला एकही तुमचा वाडवडील पूर्वज एकही त्यांच्या बेळातून बाहेर पडला नाही संभाजी राजांना वाचवायला. धारातीर्थी पडणं, लढणं वगैरे गोष्टी दूरच राहिल्या. का त्यांना माहिती नव्हतं का असे हाल होत आहेत आपल्या राजाचे वगैरे वगैरे, असं माहिती नव्हतं? अहो, पस्तीस दिवसांचा, चाळीस दिवसांचा काळ होता तो, पकडल्यानंतर त्यांची हत्या होईपर्यंतचा. कुठल्या एका व्यक्तीला वाटलं नाही एवढे मावळे मावळे म्हणता, त्यांना एकालाही वाटलं नाही. ब्राह्मणांना वाटलं नाही, मी मान्य करतो. मग तुमची लोकं काय करीत होते? तुमची लोकं पण नाही, मी नाही म्हणणार औरंगजेबाला मिळाली होती. तुमची लोकं खूप चांगली धुतल्या तांदळासारखी स्वच्छ होती, तुमचे पूर्वज स्वच्छ होते, तर करीत होते काय? मित्रांनो, काही गोष्टी आहेत ना त्या मान्य करा. उगाच डोक्यावर आणि तुमच्या मेंदूवर ना स्वच्छतेचं कापड पांग पांघरू नका.
ज्या गोष्टी आपल्या पूर्वजांनी केल्या त्या मान्य करायच्या. त्यांनी केल्या म्हणजे त्यांच्या जातीतले किंवा त्यांच्या आडनावाचे सगळेच लोक राजद्रोही आहेत असा अर्थ होत नाही त्याचा. शिर्क्यांना एवढं जे भा हे आपलं काय म्हणतात ते, त्यांच्या बुडाखाली एवढा जळायला लागलं त्या पिक्चरात दाखवल्यापासून की त्या आपण किती स्वच्छ आहोत वगैरे सांगायला जर लागले, तर माझा एक प्रश्न असा आहे की तुम्ही जर जाऊन तिथे लढता ना संभाजीराजांविरुद्ध, एक विरोध जरी करता तरी मी मान्य केलं असतं की तुम्ही त्यातले नव्हते. बरं, हे लिखित साहित्य हे काय आताचं नाही आहे, कधीचंच आहे साहित्य, आणि ते पुरावे म्हणून खूप वेळा वापरलं गेलेलं आहे, खूप वेळा वापरलं आहे. फक्त छावा चित्रपट आल्यावर सगळे बिळातून बाहेर पडले. मला एक कारणच कळत नाही, त्या छावा चित्रपटाने एवढा मोठा बिझनेस केला ते तुमच्या डोळ्यात खुपलं का? आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे येऊया. हे झालं भूतकाळातलं. मी भूतकाळातलं पण चुकीचं आहे असं मानतो. हे जे मी काय बोललो तेही चुकीचं आहे समजून जातो मी. आता मी वर्तमान काळातला एक तुम्हाला प्रश्न टाकतो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती वर्षातून दोन वेळा साजरी होते. ओके, बघा मी काय विचारतोय तुम्हाला. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती वर्षातून दोन वेळा साजरी होते आणि छत्रपती संभाजी महाराजांची जयंती वर्षातून एकदा तरी साजरी होते का हो? तुम्ही मला दाखवा कुठे मिरवणूक निघाली संभाजी महाराजांची जयंती, कुठे त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला, असं तरी दाखवा मला. तुम्ही एवढे संभाजी राजांचे पायी काय म्हणता, हां, त्या सोशल मीडियावर एवढी गलिच्छ तुफानी फेक करता, तर तुम्ही एवढं तुमच्यात रक्त सळसळतंय ना, तर असं कधी उठलं का दाखवा, उतरलं का दाखवा मला रक्त तुमच्या डोळ्यामध्ये. असं कधी झालं का की बा तुम्ही संभाजी राजांची जयंती साजरी केली? नाही केलात. अहो, तुम्हाला विसर पडला ना, हे मान्य करा, समजलं का? संभाजी राजांची कुठे आता आपण जेव्हा वेगवेगळ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुम्हाला खूप दिसतील इमेजेस विकायला आलेले असतात, प्रतिमा विकायला आलेल्या असतात, पुतळे विकायला आले असतात. छत्रपती संभाजी महाराजांचा एकतरी पुतळा विकायला आलेला दाखवा बरं. महाराष्ट्र एवढा मोठा महाराष्ट्र, तुम्ही धर्मवीर म्हणता संभाजी महाराजांना, त्यांचे किती पुतळे आहेत महाराष्ट्रात काढा बरं, काढा ना. या सगळ्या गोष्टी तुमच्या आता वर्तमान काळातले मी प्रश्न विचारतोय तुम्हाला, काय भूतकाळातले विचारितच नाही, कारण भूतकाळ हा वादग्रस्तच आहे समजायचा. ते का नाही बसले? तुम्हाला कोणी अटकाव केला हो? छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे बसवायला कोणी अटकाव केला नाही, इतर महापुरुषांचे पुतळे बनवायला कोणी अटकाव केला नाही, मग छत्रपती संभाजी महाराजांचे पुतळे महाराष्ट्रात कमी का? पुतळे उभारूनही मी तुम्हाला अगोदरच म्हटलं, पुतळे उभारून काय खूप मोठी हे होतं असं नाही, पण तुम्ही जयंती तरी कुठे साजरी करताय हो?
छत्रपती संभाजी महाराज जयंती कुठे साजरी करताय मला दाखवा ना. एवढ्या मोठ्या महाराष्ट्र मुलखामध्ये पेपरात आलेली एखादी बातमी वाच दाखवा मला, एवढीशी चार ओळीची, छत्रपती शिवाजी संभाजी महाराज जयंती साजरी इथे झाली. अरे लाज वाटू द्या, लाज वाटू द्या. तो प्रशांत कोल्हाटकर नावाचा ब्राह्मण त्या इतिहासकाराला बडबडला काहीतरी आणि त्याच्यात तो बोलला कसे संभाजी महाराजांना काहीतरी, पण तो बोलला ना, त्यानं संताप व्यक्त केला. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल तर तो संताप नव्हता. मी त्याचा पहिली गोष्ट मी त्याचं समर्थन करीत नाही, पण त्याचं जसं समर्थन करीत नाही ना तसं तुमच्याही कृत्याचं समर्थन करीत नाही. तो जे बोलला ना ते त्याच्या पोटातून पोटात जे होतं ते त्याच्या ओठावर आलं. पण तुम्ही कसे आहात माहिती आहे का? तुम्ही पोटात एक आहे तुमच्या, म्हणजे तुमच्या संभाजी महाराजांबद्दल आजसुद्धा प्रेम नाही. मी तुम्हाला प्रश्न विचारले ना, त्याची उत्तरं शोधा आणि तुम्ही सांगा. तुम्ही उत्तरं शोधलात की तुम्हालाच कळेल तुमच्या मनात संभाजी महाराजांबद्दल किती प्रेम आहे. तो संभाजी महाराजांबद्दल बोलला असेल काहीतरी वगैरे वगैरे, कारण त्याच्या मनात तुम्ही ऑलरेडी द्वेष कालवलाय. द्वेष, तो द्वेष उफाळून आला की तसा बोलणारच आहे तो. जसं मला सांगा, मराठा आंदोलन जेव्हा सुरू झालं, मनोज जरांगे पाटीलनी त्या आंदोलनावर ताबा घेतला, त्यावेळी तुमच्यातलाच एक माणूस, आता तो माणूस अशिक्षित नव्हता किंवा अल्पवयीनसुद्धा नव्हता किंवा खूप म्हाताराही नव्हता ज्याची बुद्धी कमी आहे म्हणायला, तो अधिकारी व्हायला चाललेला माणूस, अधिकारी होण्यासाठी तयारी करणारा माणूस, तो असं म्हणतोय की दीड मिनिटात मी अख्खी ब्राह्मण जातीला मारून टाकू म्हणे, नष्ट करू ब्राह्मण जात, असं म्हणतो. ते चालतं. त्याचा कुठल्या एका मराठ्यानं निषेध केला नाही किंवा संभाजी ब्रिगेड तिथं धावून आलेली नाही. हां, आणि जेव्हा हा विषय येतो, प्रशांत कोल्हटकर बोलतो तेव्हा तुमच्या अंगाचा तिळपापड होतो, तेव्हा ऐकून घ्यायची सवय ठेवा मग. कारण जसे तुम्ही नागरिक आहात तसा तोही एक नागरिक आहे प्रशांत कोल्हटकर. मग तुमची का जळते? ती जळली पाहिजे. मला म्हणणं काय, छत्रपतींबद्दल अनुद्गार काढले मी परत सांगतो, पण तुम्ही अरेला जेव्हा अरेला अरे कराल ना तेव्हा कधीतरी एखादा संयम ठेवणारा माणूस असेल ना तो चार वेळा गप्प बसेल, पण पाच वेळा गप्प नाही बसणार. त्यावेळी मग तो जे करेल त्याचं फेस करण्याची तुमची तयारी पाहिजे. तिसरी गोष्ट, तुमची गद्दारी गद्दारी काय म्हणता हो? गद्दार ब्राह्मण होते, ब्राह्मण होते. अहो तुमचं मराठा आंदोलन उभं राहिलं अलीकडे, त्या आंदोलनाची दिशा दशा दिशा कुठे आहे बघा बरं. तुमच्यातले गेले गद्दार फुटून, आता कुठे राहिले? किती आंदोलनात राहिले ते? मग तुमचं रक्त गद्दारीच आहे ना, ते मान्य करा मित्रा. मला म्हणायचं काय, आणि हे सोशल मीडियावर गरळ ओकणं ना हे खूप बंद करा. तुमची तोंड बंद करायला वेळ नाही लागत, समजलं का? अमुक एका जातीच्या समूहाला टार्गेट कधीही करू नका, कारण तोही या देशाचा सन्माननीय नागरिक आहे. हां, तुम्ही त्या समाजातल्या एका व्यक्तीविरुद्ध लढा, माझं काही म्हणणं नाही, कुठलाही असो. ब्राह्मणाने मराठ्याशी लढावं, म्हणजे मराठा व्यक्तीशी, मराठा जातीशी नव्हे, मी परत सांगतोय, ब्राह्मणाने मराठा जातीतल्या व्यक्तीशी लढावं, बौद्ध जातीतल्या व्यक्तीशी लढावं, बौद्ध जातीतल्या व्यक्तीनं मरा मराठा असेल, ब्राह्मण असेल, या जातीशी लढावं, जातीतल्या व्यक्तीशी लढावं. पण जातीशी कशाला लढ लढताय तुम्ही? कुठली जात तुम्हाला अशी काय शिकवते का की असं करा तसं करा? तुम्ही व्यक्तीशी कुशाल लढा, माझं काय म्हणणं नाही. मी त्यावेळी सुद्धा तुमच्या ह्या गोष्टीवर तुमच्या फक्त व्यक्तीविरुद्ध लढेन. मलाही आवडतं ते व्यक्तीविरुद्ध लढ, कारण आपण सगळी जिवंत माणसं आहोत, आपण विचारवंत माणसं आहोत. तर लढ तर एखाद्या व्यक्तीचं चुकीचं असेल तर दाखवून देणं काय व्यक्ती हे चुकीचं नाही, पण जातीद्वेष करणं बंद करा. मी तुम्हाला उदाहरणं सांगितली, तुमच्या जातीच्या मराठा आरक्षणासाठी काय झालं, काय झालं आता मराठा आरक्षणासाठी? तुमच्या दोन गट पडलेच होते ना, ते कोणी गट पाडले? ते गद्दार कोण होते? तुम्हीच गद्दार झालात ना एकमेकांशी. मग त्याचा दोष दुसऱ्याला कशाला देता हो? आता एक महत्त्वाचा प्रश्न, ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद सुरू झाला तिथपासून तिथपासून एक नेहमीचा समोर येणारा प्रश्न म्हणजे म्हणे ब्राह्मणांनी जाती धर्माची जाती धर्म ब्राह्मणांनी पाडले. मला मान्य आहे, तो सुद्धा तो सुद्धा जाती धर्माचा विषय मान्य आहे. मला सांगा, ब्राह्मण जातीमधल्या मुली ज्या आहेत त्या सर्व समाजात गेलेल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता, रामदास आठवले त्यांची बायको ब्राह्मण आहे, जितेंद्र आव्हाड त्यांची बायको ब्राह्मण. हे मी वरिष्ठ सांगतोय बरं, तुमच्या अवतीभोवतीच असतील खूप ब्राह्मणांच्या मुली, त्या इतर जातीत गेलेल्या दिसते, अगदी बौद्धामध्ये गेलेल्या आहेत, बौद्ध जातीत सुद्धा ब्राह्मणांच्या मुली गेलेल्या आहेत. आणि तुम्हाला त्याच्या पुढचं सांगतो, मुस्लिम सम धर्मातही गेलेल्या आहेत ब्राह्मणांच्या मुली, लग्न केलेलं आहे त्यांनी. तुमचं काय? मी तुम्हाला गेल्या वर्षीचं उदा म्हणजे जवळपास एक दोन तीन वर्ष झाली असती, दोन वर्षच झाली असते, मी काय फार वर्ष नाही झाली. I think मराठवाड्यात की कुठेतरी अशी घटना घडली होती. मराठा जातीतली एक मुलगी होती, तिनं लग्न केलं एक कनिष्ठ जातीतल्या एका मुलाशी, तर त्याला विरोध असून पण तिनं लग्न केलं घरच्यांचा. शेवटी त्यांनी मग नाटक केलं मित्रांनो, हां बघा, त्यांनी नाटक केलं असं त्या मुलीच्या माहेरच्यांनी, चांगलं वागण्याचं वगैरे, आणि तिला आणि तिच्या नवऱ्याला, त्या मुलीच्या नवऱ्याला त्यांनी जेवायला बोलवलं. आता ते आले, म्हटलं तिला विचार केला असेल की सगळी माहेरची माणसं सुधारली, पण ती सुधारली नव्हती, त्यांच्या मनात जात होती. त्यांनी त्यांना घरी आल्यानंतर ठार मारून टाकलं. ओके, सैराट पिक्चर हे त्याचं उदाहरण आहे तुमच्यासमोर. म्हणजे सैराटमधली कथा काही घडलेली नाही आहे, पण उदाहरण तुमच्या अवतीभोवती दिसेल. जात आज कोणच्या मनामध्ये जात जास्त आहे, किती द्वेषाने, ब्राह्मणांच्या मनातही असेल, माझं म्हणणं नाही, असतेच, पण ती एवढी विखारी नाही ना. तुमच्या जातीचा तुम्हाला अभिमान असणं वेगळं, आणि एवढं द्वेष असणं वेगळं की तुमची तुम्ही तुमची मुलगी दुसऱ्या जातीत गेली, लग्न केलं म्हणून तिला आणि तिच्या नवऱ्याला डायरेक्ट ठार मारून टाकतं क्रूरपणानं. असं कोण मारतं का हो? आणि तुम्ही राजाशी बेईमानी केली नाही असं मोठ्या गर्वानं सांगता. कोणी बघितलं आणि बेईमानी केली नाही हे आहे या प्रश्नावरून. हे जे मी प्रश्न काही उभे केले त्याच्यावरून तुम्ही ठरवा की तुम्ही गद्दारी केला नसाल. इतिहासातले पुरावे बाजूला ठेवा, मी पुरावे ते मानतच नाही. सांगा ना या प्रश्नांची उत्तरं मित्रांनो खरं शोधा आणि मग मला सांगा कोण खरं गद्दार होतं. ब्राह्मण गद्दार नव्हते, मी परत सांगतो, असं मी कधीच म्हणत नाही. पण तुम्ही जर म्हणत असाल की तेच एकटे गद्दार होते तर तुमच्यासमोरही प्रश्नांची प्रश्न ठेवलेले आहेत, त्याचे उत्तर नक्की शोधा. आणि तुमच्यात जर थोडंफार रक्त असेल ना, मी म्हणत नाही, मी तुम्हाला मौज मजा करणं, मिरवणुका काढणं, प्रचंड मोठ्या मिरवणुका काढणं, त्या मिरवणुका काढून नंतर त्याच्या मिरवणुकीत हवा तसा नाच करणं, नाच करून काय म्हणतात ते रात्री दारू पिणं, अशी संभाजी महाराज जयंती साजरी करू नका. पण ते धर्मवीर धर्मवीर म्हणून लाचवता ना पाच वर्ष, त्यांच्या पुतळ्याला हार तरी घालायची कृपा करा. समजलं का? मी म्हणेन की बाबा हाय तुमच्या धर्मवीर हृदयामध्ये बसलेले. ओके मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.